मित्रांनो नमस्कार, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरजवळ अंजनेरी व गडगडा उर्फ घरगड या किल्ल्यांचा शेजार लाभलेला एक अप्रसिद्ध दुर्ग उभा आहे, किल्ले रांजणगिरी. त्र्यंबकेश्वर डोंगररांगेत उभ्या असणाऱ्या या दुर्गाच्या पश्चिम सोंडेवर रांजणासारखी दिसणारी टेकडी उभी आहे. या टेकडीच्या वैशिष्ट्यपूर्ण आकारामुळे या किल्ल्याचे नाव पडले रांजणगिरी. समुद्रसपाटीपासून 850 मीटर उंचीवर उभ्या असणाऱ्या या गडावर प्रवेशद्वार, तटबंदी व बुरुज असे प्रचलित गडासारखे कोणतेही दुर्ग अवशेष नाहीत. पण या गडावरील रांजणासदृश निसर्ग नवलामुळे हा गड नाशिक जिल्ह्यातील दुर्गसमूहात आपला वेगळा ठसा उमटवण्यात यशस्वी ठरतो. मित्रांनो नमस्कार, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील रांजणगिरी या किल्ल्यावर. रांजणगिरी हा त्र्यंबकेश्वर रांगेतच किल्ला येतो. तर याच्या पायथ्यापर्यंत कसं पोचावं हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच टाकीन. आम्ही तर आमच्या प्रायव्हेट गाडीने पायथ्यापर्यंत आलो आहे. पायथ्याचं गाव मुळेगाव, मुळेगावापर्यंत. हा जो पाठीमागे दिसतो इथे पाठीमागे दिसतोय या डोंगराच्या पाठीमागेच रांजणगिरी हे किल्ला आहे. आता त्याला रांजणगिरी नक्की का बोलतात तर तुम्हाला वरती जाऊन कळेल. आता इथे सांगून कळणार नाही, मी तर वरती जाऊन दाखवीन त्याला रांजणगिरी का बोलतात ते. चला तर मग सुरू करूया रांजणगिरीचा trek. रांजणगिरीचा trek कुठून चालू करायचा तर मुळेगावच्या एक अर्धा एक किलोमीटर अगोदर एक असे हे घर आहे किंवा मळा आहे, तिथे त्याच्या समोर हा रांजणगिरी दिसतो. तिथूनच आपण आता हा trek चालू करतोय. इथून असं जाऊन वरती पाठीमागे जायचं आहे.
तिघं उतरत नव्हतं त्यामुळंच. रामलरवाला पूर्ण सरळ वाटायचं, सरळ एकदम टाइमपासच नव्हता तो.
पूर्ण सरळ तिकडनं गेलाय. ते जाऊया ना तिकडनं.
नाही आता का रिटर्न जाणार, चला येताना तसं उतरूया वाटलं असतं.
एवढ्यात तर चढलोय.
आणि मग रस्त्याने चालते हे काय तिथे गाव आहे तेव्हा.
हम्म, तेच ना, 1 किलोमीटर आहे, काय घेऊया चालत.
एक मिनिट थांब, दुसरा बघू का आपला. त्या आपला जो होता की नाही, आपण व्हिडिओ बघितला तो इथनच गेलाय, तो इथनच गेलाय.
तो गेला असेल.
मग उन्हाळ्यात चालतं ना.
उन्हाळ्यात चालतो, चिखला चिखल असतो.
उन्हाळ्यात वाटा दिसतात रे, ढोर वाटा पण ओळखता
उन्हाळा हिवाळा.
नाही तो उन्हाळ्यात त्याने ना इथेच लावलंय हे कंपाऊंड मला
येतात.
ते
आठवतोय, असं रस्त्याला लावून चाललाय तो.
पावसाळ्यात काय चिखल सगळं.
हा आता इथून चला, असं तिकडे जायचंय ना,
तेच एक पण वाट का नाही सापडत आपल्याला, असणार ना. कालच गेलेलो त्याने मला म्हणून मला कॉन्फिडन्स आला की
चल. या ती तिकडे दूरवर जी गुरु दिसत आहेत तिथून आम्ही चालू केलं. तिथून थोडंसं भातातनं, खचरातनं, शेतातनं, खाचरातनं, चिखलातनं थोडंसं इथे आलो. आता इथून या रिजवरनं चढून तिकडे वरती जायचं आहे. जसं मी मगाशी सांगितलं की तिथून वरतू आलो, <clears throat> मग शेतातून आलो. हा असा डोंगर चढून आम्ही आता डोंगराच्या कडेकडेने जी किल्ल्याची मुख्य वाट आहे त्याला जाऊन भेटतोय. आता त्याला जाऊन भेटायचं आहे म्हणजे. ओके, जवळपास अर्धा तास जंगलातनं वाट शोधल्यावर आम्ही रांजणगिरीच्या वाटेला लागलोय. रांजणगिरीसाठी एक गोष्ट नमूद करण्यासारखी की ती खूप ढोर वाट आहेत, त्यामुळे चुकण्याची खूप शक्यता आहे. ज्याला माहिती असेल, ज्याला एक्सपिरियन्स असेल त्यांच्याबरोबरच या. ती खूप ढोर वाट आहेत, चुकण्याची खूप शक्यता आहे. आणि मोस्टली trek चालू करा मळेगाव गावातनं, तिथून मळलेली वाट आहे. दुसरीकडून कुठून कोणी काही बोलला तरी चालू नका करू, कारण का ढोर वाटा खूप आहेत, चुकण्याची खूप शक्यता आहे. आम्ही जवळपास आता अर्धा तास वाट शोधतोय, त्याच्यानंतर आम्हाला आता वाट मिळते किल्ल्याला जायला. ही जी माझ्या पाठची वाट आहे तीच मळेगावातनं येते. आम्ही इथून कुठून तरी वाट शोधत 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 आलोय, इथून कुठून तरी वाट शोधत शोधत आलोय आणि आता इथून ही मळलेली वाट किल्ल्यावर जाते.
किल्ल्याच्या.
खूप
ही वाट आहे तिच्या बघ.
इथून जो किल्ल्याचा आकार दिसतोय त्यावरून आपल्याला थोडीफार आयडिया येईल की त्याला रांजणगिरी का बोलतात. एका मोठ्या रांजणाचा आकारचा किल्ला आहे, किल्ल्याचा सुळका आहे, त्याच्यामुळे त्याला रांजणगिरी बोलतात. समोर बघू शकतो. आता आम्ही इथून पाठून असा चढून आलोय ती टेकडी आणि जवळपास आता किल्ल्याच्या इथे पोचलोय. थोडाच वेळ आता किल्ला. रांजणगिरीच्या शेवटच्या टप्प्यात थोडीशी ही खडी चढाई आहे. मागे आपण बघू शकतो रांजणगिरी, त्याचा रांजणाचा विशिष्ट असा आकार. आणि फायनली एवढी सगळी मेहनत करून हा जो रांजणगिरीचा सुळका आहे त्याच्या जवळ पोचलोय आपण. आता तिकडून इथे जे गडाचे अवशेष आहेत ते सर्व बघायचे आहेत. आता इथून असं पाठी जायचंय. हा जो रांजणगिरीचा विशिष्ट असा सुळका आहे त्याच्या इथनं तो ॲक्च्युली किल्ला त्याच्या पाठीमागे आहे. तर इथून असं चढून थोडीशी एक किंचितशी अवघड चढाई करून वरती जायचंय. जसं मी आता दाखवलं की ही थोडीशी एकदम एक पावलाची की दोन पावलाची अवघड चढाई चढून आता पहिले आम्ही इथे रांजणाकडे चाललो. रांजणाचा जो सुळका आहे तो बघायला, आणि त्याच्यानंतर या पॉईंटवरून उजवीकडे इथे जायचंय. तो तिकडे लांबवर झेंडा दिसतोय तिथपर्यंत. पहिले इथे चाललोय. पहिले इथे काय आहे का बघतो. काय आहे का वरती जायला वाट? चल ना. नाही. ओके, तर आता आम्ही आहोत जो रांजणगिरीचा सुळका आहे त्याच्यावर येऊन पोचलोय सगळे. किल्ला तिकडे आहे, किल्ला तिकडे आहे, तिकडे जायचंय. सध्या रांजणगिरीचा जो खालतून विशिष्ट असा आकार दिसतोय त्याच्यावर आहोत आम्ही. आणि खालती मस्त मोर केकाटतायत
पॅन्टला लागणार चिखल नाही, सँडलला कॉम्प्युटर नाही करत.
तिथे. त्या तिकडे जंगलात खूप मोर आहेत, सकाळपासून ते केकाटतायत.
हा आता असं इथून इथून असं जायचंय,
तिथे काय तिथे आहे तेव्हा ना, तिथं हात चढायचं,
हे इथून असं करत इथून जायचंय वरती.
तिथे आहेत पायऱ्या वाटतं ते.
हा रांजणगिरीच्या सुळक्यावरनं दिसणारा sahyadri, तो तिकडे दूरवर ब्रह्मगिरी दुर्गा भंडारचा नैसर्गिक पूल दिसतोय.
काय जायचं
तर आता आम्ही चाललोय ते मेन रांजणगिरी किल्ल्यावर.
बरोबर दाखवूया चालेल. आम्ही काय वेगळ्या करू. अरे इथे गॅप आहे. नाही खोबणे आहेत तुमचे.
उभ्या पायऱ्या आहेत त्या.
घे तू ते खोबण्या घे.
हा, हे असं इथून ते थोड्याशा ओबडधोबड पायऱ्या आहेत, त्या चढून जायचंय इकडे असं वरती. गडपणाचे थोडेफार अवशेष,
इथे पायऱ्या आहेत
खड्डा आहे आणि वरती
आणि सूर्य आलेला आहे.
ते एक दोन पायऱ्या कोरलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण येऊन पोहोचलो ते रांजणगिरी किल्ल्यावर.
तो सुळका दाखव.
तो तिकडे दिसतोय तो कुठला सुळका आहे? नांग्या सुळका समोर दिसतोय तो. गडावर आले आले इथे एक टाकी सदृश्य अवशेष आहेत. तसा हा गड टेळणीचा गड म्हणूनच उपयोगात यायचा, त्यामुळे जास्त असे काही अवशेष नाही आहेत गडावर. टेळणीचा किल्ला म्हणूनच उपयोगात होता. रांजणगिरीवर असणारं पाण्याचं टाक.
जोरात नाही आला.
अरे घाबऱ्या वेळ का.
रांजणगिरी किल्ल्यावरचे जुजबी दुर्गावशेष पाहता या गडाचा उपयोग इतिहास काळात टेहळणीसाठी होत असणार हे सिद्ध होते. नाशिक हे प्राचीन काळापासून मोठी बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध होते. डहाणू बंदरात उतरलेला माल जव्हार, गोंडाघाट, आंबोली घाटमार्गे नाशिकला येत असे. या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी जव्हारजवळ भूपतगड तर घाटमाथ्यावर त्र्यंबकगड, भास्करगड, हरिहरगड, रांजणगिरी व अंजनेरी या किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली. त्र्यंबकगड, अंजनेरी हे किल्ले मराठ्यांनी जेव्हा जिंकले त्याचवेळी रांजणगिरी गड स्वराज्यात सामील झाला. शिवकाळात हा गड मराठ्यांच्याच ताब्यात होता. अशा प्रकारे आपण येऊन पोहोचलो होते
आता काय महिनाभर नाही गेलं तरी गिल्ट नाही वाटत.
रांजणवाडीच्या सर्वोच्च शिखरावर.
कुठे नाही गेलं तर काल गेलेलं.
झेंडा लावलाय.
विचार करून टाकले, आता गिल्ट नाही वाटत. नाही गेलं.
जसं मी सांगितलं की रांजणगिरीवर तसे काही अवशेष नाहीत, थोड्याफार पायऱ्या, एक दोन पाण्याची टाकी एवढंच आहे. बुरुज, तटबंदी असे काही अवशेष दिसत नाहीत. टेहळणीचा किल्ला, त्यामुळे छोटाखानीच किल्ला आहे. आणि अशा प्रकारे इथेच आपली रांजणगिरी किल्ल्याची भटकंती पूर्ण होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एखाद्या किल्ल्यावर.
हा काढतोय ना.
पोरो बघा, कुठला आपला रांजणवाडी किल्ला झाल्यावर कसे travel करतात बघा पोरं. ट्रकच्या मागे लटकून. वैभव गाडी बघ, गाडी बघ.
काढताय काढताय, हे बाबा, करता पण काढ ना व्हिडिओ.
कसा काढणार? कुठून काढूया ना.
आमचा ड्रायव्हर बॅग पडायची.
चालू होता का? चालू होता का? ए बाई बघ, आला का?
हा चालू आहे, चालू आहे. ठीक आहे, लाल लाईट चालू आहे ना.
भाऊला इकडे चला कुठे तरी.
काय?